प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सव्वीस ऑगस्टच्या भागामध्ये सावनी सांगत असते, मुक्ता जर माझ्या भावाला खूप मोठी अपॉर्च्युनिटी मिळते आहे, तू त्याला का सांगतेस बाहेर जाऊ नकोस म्हणून? ते काही नाही मीर, तू सिंगापूरला जा, तुझ्या करिअरवरती फोकस कर, या सगळ्यांच्या नादी लागू नको, हे तुला कुणीही मोटिवेट करणार नाही. मी तुला सांगते की तू सिंगापूरला जा आणि तुझं करिअर चांगलं बनव, या मुक्ताच्या तर बिलकुल नादी लागू नको. असं म्हणत आता इकडे सावनी मुद्दाम मुक्ताला कमी लेखण्यासाठी मिहीरला तू सिंगापूरला जा असं सांगत असते. त्यावरती मिहीर म्हणतो, दादूस तुला खरं सांगू का मी, तर मला ना या सगळ्यामध्ये सिंगापूरला जाण्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नाहीये. यावरती आता त्याला सागर समजवण्याचा प्रयत्न करतो आणि तो म्हणतो, असं करू नकोस मिहीर. त्यावरती आता इकडे सावनी म्हणते, मिहीर ही तुझ्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे ना. यावरती मिहीर म्हणतो, सावनी तू जरा शांत बस. आणि तो म्हणतो, दादूस मी तुला खरं सांगू का, तर ना सध्या मला इथेच राहून माझ्या करिअरवरती फोकस करायचं आहे, म्हणजे मला कुठेही बाहेर जायचं नाहीये, म्हणजे मला पळ नाही काढायचं आहे, जे काही आहे ते इथेच राहून मी फेस करेन, मला पळ काढून कुठेही बाहेर न जाता जे आहे त्याला सामोरं जायचं आहे. मी सिंगापूरला जाण्याचं म्हणून सध्या नाकारत आहे. आणि मुक्ताबाईनी thanks, दरवेळेला तू मला योग्य तो मार्ग दाखवतेस, योग्य त्या पद्धतीने मला समजवतेस आणि खरंच तुझ्याचमुळे मी योग्य तो निर्णय घेऊ शकतो. यावरती सावनी म्हणते, मिहीर तू मूर्ख आहेस, खूप मोठी अपॉर्च्युनिटी घालवून बसलायस. मिहीर म्हणतो, सावनी तुला म्हटलं नाही तू गप्प बस, ज्या गोष्टीमध्ये आपल्याला काही कळत नाही त्या गोष्टीमध्ये तोंड खुपसायची तुला गरज नाहीये. असं म्हणत मिहीर सावनीला चांगलाच धडा शिकवतो आणि सावनी रागारागात तिकडून निघून जाते. मग मिहीर सांगतो, म्हणजे दादू सॉरी, तू मला इतकं सगळं काही सांगितलंस तरी सुद्धा तुझी मी अपॉर्च्युनिटी न घेता इथे राहण्याचा निर्णय घेतला, तुला राग आलाय का? यावरती सागर म्हणतो, नाही नाही मला राग कशाला येईल, म्हणजे वर्षानुवर्षाचं आपलं नातं, एक तुझी बहीण आत्ता काय आली तर लगेच तुझं नातं फिरलं नाही का? या सगळ्यामध्ये बहीण म्हटली तेच खरं असं तुझं वागणं झालंय ना, पण ठीक आहे, तुझा निर्णय जो काही असेल त्याचं मी स्वागत करतो. असं म्हणत सागर आता मिहीरला समजवत असतो. इकडे तोपर्यंत किचनमध्ये इंद्रा आणि स्वाती काम करत असतात, तेवढ्यात तिथे मुक्ता येते. मुक्ता ज्या वेळेला किचनमध्ये येते, मम्मी मी काहीतरी मदत करू का? यावरती इंद्रा म्हणते नको नको. मुक्ता म्हणते द्या मी भाकरी करते. यावरती इंद्रा म्हणते भाकरी तर झालेली आहे. यावरती मुक्ता म्हणते का मम्मी तुम्ही आम्हाला काम काही सांगतच का नाही आहात, मला सुद्धा काहीतरी काम करण्याची तुम्ही संधी द्या ना. यावरती आता इंद्रा म्हणते नको कणाला, मी न सोरे टाकून करणार आहे वांगी आणि तुझ्यासाठी खिचडी करणार आहे, तू काय काळजी करू नकोस, एवढाच आजचा मेनू आहे, भाकऱ्या तर झालेल्या आहेत आणि सोडे टाकून वांगी केली की झालं. यावरती मुक्ता म्हणते म्हणजे सोडे टाकून वांगीचं मला माहित नाही, पण खिचडी मी करू का, आणि हवे असेल तर सोडे टाकून वांग्याची मी तुम्हाला तयारी पण करून देते, तुम्ही म्हटलात तर करते सुद्धा. यावरती इंद्रा म्हणते अगं नको, तुला बोलले ना, काय करायची गरज नाही, मी सगळं करणार आहे, तू जा बरं. यावरती मुक्ता म्हणते तुम्हाला मला काहीच काम सांगायचं नाहीये का? यावरती इंद्रा म्हणते नको, बोलले ना मी तुला, तू जा बरं. असं म्हणत ती आता इकडे मुक्ताला जायला सांगते. मुक्ताला थोडंसं वाईट वाटतं. त्यावरती इंद्रा म्हणते नाही गो बाय, जा, तू आज दात काढायला जात नाहीस का? यावरती मुक्ता सांगते नाही, आज माझी एकही अपॉइंटमेंट नाहीये, म्हणूनच तुम्हाला मदत करण्यासाठी. इंद्रा म्हणते हे बघ, तू घरी आहेस ना, जा आराम कर, मीच माझं जेवण करणार. असं म्हणत ती मुक्ताला तिकडून आता पाठवते. ज्या वेळेला ती मुक्ताला पाठवते त्यावेळेला स्वातीला इंद्राचा डाव समजलेला असतो. ती आता इंद्राला सांगते मम्मी मला माहितीये तू वांग्याची भाजी का केलेली आहेस ती. यावरती इंद्रा म्हणते का, माझं घर आहे, माझं घर आहे, मला जे वाटेल तेच मी करणार. असं म्हटल्यावरती स्वाती म्हणते काय मम्मी, तू सावनीला मुक ही भाजी आवडत नाही म्हणूनच हे सगळं केलंयस ना. यावरती इंद्रा म्हणते माझ्या घरामध्ये माझ्या माणसांना काय आवडतं तेवढंच मी करणार आहे ना, मी तिचे का हे करू, तिला काय आवडतं काय आवडत नाहीये या सगळ्याचा अजिबात आता मी हिशोब ठेवणार नाहीये, मला जे आवडतं तेच मी करणार. असं म्हणत मात्र आता इकडे मुद्दामच सावनीची खोड जिरवायला इंद्राने वांग्याची भाजी केलेली असते आणि स्वातीला तिचा डाव बरोबर कळलेला असतो. स्वाती मुलगीच तिची, नक्की तिने काय योजना केले हे स्वातीला समजतं. फायनली आता सगळेजण डायनिंग टेबलवरती बसतात. डायनिंग टेबलवरती जेवायला बसल्यावरती आज फक्त जेवणामध्ये वांग्याची भाजी आणि भाकरी आणि मुक्तासाठी स्पेशली खिचडी बनलेली असते. आता मात्र सावनी येते, भूक लागले मला, काय केलं जेवायला असं तनतन करत आता मात्र प्लेट घेते. हा भाकरी आहे ना, बघू भाकरीसोबत काय केलंय. असं म्हटल्यावरती इव वांग्याची भाजी, वांग्याची भाजी कोण करतं, मला वांग्याची भाजी अजिबात आवडत नाही. असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते हे बघ, माझ्या घरच्या माणसांना काय आवडतं ते मी बनवलंय, बाकी कोणाशी मला काही देणं घेणंच नाहीये. असं म्हणत इंद्रा आता चांगलाच तिची खोड मोडते. त्यावरती सावनी म्हणते मला अजिबात वांग्याची भाजी आवडत नाही हे तुम्हाला माहिती आहे ना. आत्ता कुठे मुक्ताच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते की हे सगळं मम्मींनी का केलेलं आहे म्हणून. आणि मात्र स्वाती आणि इंद्रा एकमेकीकडे पाहत बसतात. कशी ह्या सावनीची खोड मोडली. सावनी म्हणते तुम्हाला माहिती आहे ना मला वांग्याची भाजीच नाही आवडत. इंद्रा म्हणते नाही नाही, आम्हाला काय माहित नाहीये, आमच्या घरात जे करायचं ते आम्ही करतो. यावरती सावनी म्हणते वरण भात द्या. तर इंद्रा सांगते आज घरात वरण भात नाही, आज फक्त भाकरी आणि भाजी, बाकी काही बनलेलं नाहीये, तुला जे खायचंय ते खा, नसेल खायचं तर नको खाऊ. असं म्हणत मना तर भरपूर वांग्याची भाजी आवडते. यावरती आता मात्र सावनी म्हणते आज काय ब्रिंजल डे आहे का, वरण भात नाही काही नाही. यावरती इकडे इंद्रा म्हणते काय ग स्वाती, ब्रिंजल म्हणजे हिच्या कोणत्या मैत्रिणीचं नाव आहे की काय? यावरती स्वाती म्हणते नाही ग मम्मी, ब्रिंजल म्हणजे वांग वांग, ती त्या वांग्याबद्दल बोलते. यावरती इंद्रा म्हणते असू दे, ब्रिंजल डे असू दे तर अजून काय असू दे, मना काय करायचंय, मी मात्र वांग्याची भाजी खाणार. असं म्हणत मस्तपैकी वांग्याच्या भाजीचा एन्जॉय करत आता सागर पण वांग्याची भाजी खात असतो. तितक्यात आदित्य जेवणासाठी येतो. जेवणासाठी आदित्य आल्यावरती आता मात्र मुक्ता सगळ्यांना वांग्याची भाजी आणि भाकरी वाढते. ज्याप्रमाणे सावनीला वांग आवडत नसतं त्याप्रमाणे आदित्यला सुद्धा वांग आवडत नसतं. आदित्य म्हणतो शी, मला वांग्याची भाजी अजिबात आवडतच नाहीये. यावरती मुक्ता सांगत असते सगळ्या भाज्या खूप छान असतात, एकदा खाऊन तरी पाहाव्या. यावरती आता चिडत इकडे सावनी म्हणते काही गरज नाहीये उगाचच मनाविरुद्ध भाज्या खाण्याची, मनाच्या मनात नसताना उगाचच काहीतरी खाल्लेलं अंगी लागत नाहीये, मी छानपैकी आपल्यासाठी पिझ्झा ऑर्डर करते. आता आपल्या मुलाला चांगल्या गोष्टी चांगल्या शिकवाव्या तर जी आई चुथड आहे ती मुलाला अजून काय शिकवणार. ती सांगते थांब मी पिझ्झा ऑर्डर करते. त्यावरती आता तिचीच मुलगी जी मुक्ताच्या संस्काराखाली वाढलेली आहे ती तिला सांगते, म्हणजे सई म्हणते हे बघ सावनी मम्मा, म्हणजे ना बाहेरचं खाणं अनहेल्दी असतं, आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं असं मुक्ताई सांगते. मुक्ताई सांगते नेहमी घरातलेच पदार्थ खावे असं म्हणत जे आईला समजत नाही ते लेक तिला सांगत असते. मुक्ताला आपल्या मुलीचा सार्थ अभिमान वाटतो आणि ती सांगते हे बघ आदित्य दादा, मी ना मला कोणतीही भाजी आवडत नसली ना थोडीशी खाऊन बघते. कसं आहे ना मुक्ताई घरात जे करते ना ते खूपच छान करते आणि आजीने हाताने भाजी बनवले, आपली आजू खूप छान भाजी बनवते, तू एक काम कर बरं, माझ्या हाताने एक घास खाऊन बघ, घास खाऊन बघितलास आणि त्यानंतर सुद्धा तुला जर काही भाजी आवडली नाही ना तर मात्र तू भाजी खाऊ नकोस, पण एक घास खाऊन तर बघ, मुक्ताई मला असंच सांगते. असं म्हणत मुक्ताच्या संस्कारात वाढलेली सई आता एक घास आदित्यला खाऊ घालते आणि दुसऱ्या क्षणाला आदित्यला ती भाजी खूपच आवडते आणि किती सुंदर भाजी आहे, चायनीजपेक्षा सुद्धा खूप भारी भाजी झालेली आहे, खरंच आज्जू तू खूप छान भाजी बनवलेस असं म्हणत तो भाजीचं कौतुक करायला लागतो. सागरला मुक्ताला सगळ्यांनाच खूप आनंद होतो. सईने आज त्याचे डोळे उघडलेले असतात आणि जे पानामध्ये आलंय ते निमूटपणे खायला त्याला शिकवलेलं असतं. आदित्य म्हणतो नाही नाही, याच्या पुढे मी कधीही बाहेरचं काही खाणार नाही, खूपच सुंदर भाजी झाली असं म्हणत तो आता भाजीचं कौतुक करतो आणि सगळी भाजी आता छानपैकी संपवून टाकतो. तितक्यात दारावरची बेल वाजते. दारावरची बेल वाजल्यावरती सई तिकडे उठते आणि दारावरची बेल कोणी वाजवली म्हणून पाहायला जाते तर तिकडे एक डिलिव्हरी बॉय आलेला असतो आणि त्या डिलिव्हरी बॉयने आता आणलेलं असतं हातामध्ये तो म्हणजे बुके. बुके हातामध्ये घेऊन डिलिव्हरी बॉय येतो आणि कोळ्यांच्या घरी पार्सल आले असं म्हणतो. मग सई येते आणि कसलं पार्सल आहे? मग तो बुके हातामध्ये घेतल्यावरती त्याच्यावरती असलेलं कार्ड उघडलं जातं. तोपर्यंत इकडे आता सागर, लक्की आणि आदित्य हे तिघं लुडो खेळत असतात. त्यावरती इकडे सई ते कार्ड वाचते, congratulations, happy wedding anniversary Sagar and Savani. आता मात्र हे वाचल्यावरती सई मोठ्यानेच हे वाचते. त्यावेळेला आदित्य पण तिकडे असतो आणि काय, पप्पा आणि मम्मीच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे का? आपणच मग अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट तर करायलाच पाहिजे ना, असं म्हटल्यावरती आता सावनी खुश होते. हे सगळा सावनीचा डाव असतो. त्यावरती आता सागर म्हणतो नाही नाही आधी असं काही नसतं. आधी म्हणतो असं कसं पप्पा, कोणाचा बर्थडे असला, कोणाची अॅनिव्हर्सरी असली की आपण ही अॅनिव्हर्सरी हा बर्थडे साजरा करतो ना, मग तुमची आणि मम्माची अॅनिव्हर्सरी आणि हे साजरं करायला नको का, आपण करूया ना साजरे. तर आदित्य हे बोलल्यावरती सागर आता तो बुके घेऊन बाजूला टाकणार, तर मुक्ता त्याचा हात धरते आणि हो आधी बाळा, ही सुद्धा अॅनिव्हर्सरी आपण साजरी करू, छानपैकी आपण ना पार्टी करूया, चालेल असं म्हणत मुक्ता त्याला पार्टीला होकार देते. आदित्य सई खुश होतात, तिकडून निघून जातात. आणि आता मुक्ता सांगते तुम्ही दोघांनी होमवर्क कंप्लीट केलात तरच तुम्हाला ही पार्टी मिळणार आहे, जा बरं दोघांनी मिळून होमवर्क कंप्लीट करा. मग सई आणि आदित्य होमवर्क करायला गेल्यावरती इकडे सागर खूप चिडतो आणि मुक्ता काय गरज होती या सगळ्यामध्ये तुम्हाला ही पार्टी तुम्ही आयोजित केलेत किंवा ही पार्टी देण्याची, मला तुमचं हे वागणं अजिबात पटलं नाही असं मुक्ताला जोराने दटावतो. त्यावरती आता मुक्ता म्हणते सागर ऐका ना. यावरती आता इकडे सावनी म्हणते हो मुक्ता, का बरं मुलांना खोटी आशा देतेस तू? म्हणजे यावरती सागर म्हणतो तू गप्प बस ग, एक काम कर ना, तूच हे सगळं केलंयस ना, तूच मुद्दाम हा बुके पाठवून आम्हाला सगळ्यांना त्रास देतेस ना. सावनी म्हणते मी मी का बुके पाठवेन? नाही नाही, मला पण तितकाच धक्का बसलाय जितका धक्का तुला बसलाय. अरे खरंच मी काही बुके वगैरे पाठवला नाही. हा हे सगळं हर्षवर्धन अधिकारीचं काम असू शकतं. म्हणजे माहिती आहे का त्याने काय केलंय, आत्तापर्यंत दरवेळेला माझ्या आयुष्यामध्ये त्रासच देण्याचं काम केलंय, आत्ता पण तो हेच करतोय, तुला कळत नाहीये सागर, तो आपल्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करण्यासाठी हे सगळं करतोय. म्हणजे त्याने मुद्दाम माझ्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करण्यासाठीच हे सगळं केलेलं आहे. मला खात्री आहे हे हर्षच काम आहे, नाहीतर मी मी कशाला बुके हे करेन? नाही नाही मी नाही बुके वगैरे आणलाय असं म्हणत नाटक करत सावनी हे बोलते आणि म्हणते मुक्ता तू चुकलीस. म्हणजे कसं आहे ना, तू बोलून तर बसलीस आदित्यला की मी तुझं पार्टी वगैरे करेन, पण आपण ही पार्टी करणार आहोत का? म्हणजे मुलांना खोट्या होप्स देणं हे खूप चुकीचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे घडलंय की आधी इकडे असताना ना हे सगळं झालेलं आहे. मला तर हे काही पटतच नाहीये. म्हणजे आदित्यला तू खोट्या होप्स दिल्यास आणि आदित्य या सगळ्यामध्ये हर्ट होईल. आता मुक्ता सगळं ऐकत असते. मुक्ता म्हणते मी आदित्यला खोट्या होप्स दिलेल्याच नाहीयेत, आज पार्टी होणार म्हणजे होणार. सावनी म्हणते हो ना, असं असेल तर ठीक आहे, नाहीतर मला वाटलं की तू आदित्यला खोट्या होप्स दिलेल्या आहेस आणि त्यामुळे आदित्य हर्ट होईल, म्हणून मला खूपच काळजी वाटते. यावरती मुक्ता म्हणते मी कधीही खोट्या होप्स देतच नाही, जे काही बोलते ना ते खरंच बोलते, आदित्यला सुद्धा जे मी बोलले आहे ना ते सुद्धा खरंच आहे असं म्हणत मुक्ता सावनीला असं बोललं ते मुक्ताला सावनी म्हणते ठीक आहे मग करूया संध्याकाळी पार्टीला भेटूया. सावनीला वाटतं आपला डाव यशस्वी झाला, पण मुक्ताचा काय डाव असतो हे मात्र सावनीला माहीतच नसतं, त्याचा डायरेक्ट खुलासा होणार असतो तो म्हणजे संध्याकाळच्या पार्टीमध्ये. नंतर आता सावनी निघून गेल्यावरती सागर चिडतो आणि मुक्ता हे तुमचं अति होतंय हा, तुम्हाला काय गरज होती या सगळ्यामध्ये पार्टी अरेंज करायची, मी तुम्हाला ओरडून ओरडून सांगत होतो पण तुम्हाला काही ऐकायचंच नाहीये. मुक्ता म्हणते सागर ऐका तरी माझं म्हणणं, मी सगळं हे आदित्यसाठी. सागर म्हणतो बाद झालं तुमचं, अहो माझं आणि तुमचं लग्न झालंय, सावनीचा माझा डिवोर्स झालाय आणि कोणती बाई आपल्या सवतीसोबत आपल्या नवऱ्याची अॅनिव्हर्सरी साजरी करते? मुक्ता तुमचं खूप खूप अति होतंय, तुम्हाला समजत नाहीये तुम्ही किती चुकताय ते. मुक्ता म्हणते सागर माझं म्हणणं तरी ऐकून घ्या. सागर काहीही म्हणणं ऐकण्याच्या मनस्थितीतच नसतो आणि चिडलेला सागर मुक्तावरती खूप राग राग काढतो आणि मला काही तुमचं म्हणणं ऐकायचंच नाहीये, बाद झालं असं म्हणत चिडत पिडत तिकडून निघून जातो. मुक्ता त्याला समजवत असते, सागर काही ऐकत नाही. सागर निघून गेल्यावरती इंद्रा म्हणते बरोबर आहे, सागऱ्या चिडला ना ते बरोबर आहे. यावरती मुक्ता म्हणते मम्मी अहो तुम्ही तरी विचार करा, आपण हे सगळं आदित्यसाठी करतोय की नाही. यावरती आता इकडे सावनी म्हणते आदित्यसाठी बरोबर आहे ग, पण त्यासाठी तू सवतीची अॅनिव्हर्सरी साजरी करशील. यावरती स्वाती म्हणते मुक्ता मी खरं सांगू का तर आत्तापर्यंत तुझं वागणं मला पटत होतं, पण या सगळ्यामध्ये तू आत्ता जे वागतेस ना ते वाक्य मला पटलं नाही. म्हणजे दादा दादूच चिडणं ना योग्य आहे. अगं तू अॅनिव्हर्सरी वगैरे करतेस आणि त्याची अॅनिव्हर्सरी साजरी करतेस, त्याला हे आवडत नसेल तर हे कसं योग्य आहे? मुक्ता म्हणते तुम्ही सगळ्यांनी माझं म्हणणं ऐकून घ्या, म्हणजे मी सांगू का ही अॅनिव्हर्सरी मुद्दामच साजरी करायचं ठरवलंय, पण ही अॅनिव्हर्सरी तुम्ही जशी समजताय तशी साजरी होणारच नाहीये. ही अॅनिव्हर्सरी मी ज्या पद्धतीने साजरी करणार आहे ना त्याच पद्धतीने होणार आहे. यावरती स्वाती आणि इंद्रा म्हणतात म्हणजे काय, म्हणजे तुला म्हणायचंय तरी काय, काय चाललंय तुझ्या मनात तू सांगशील का? मुक्ता सांगते सगळं मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगते आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही समजून घ्या की हा बुके दुसरा तिसरा कुणीही पाठवलेला नसून हा बुके पाठवलाय स्वतः सावनीने. आता स्वतः सावनीने बुके पाठवला म्हटल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. स्वाती म्हणते काय? यावरती मुक्ता सांगते हो, सावनीने हा बुके पाठवलाय आणि मी ऐकलं होतं, ज्या वेळेला सावनी फोनवरती बोलत होती ना त्यावेळेला मी सगळं बोलणं ऐकलं. यावरती आता मात्र मुक्ता सांगते आणि त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा माझा काय प्लॅन आहे ना तो तुम्ही ऐका. यावरती आता सावनीचा जे भांड आहे ते फोडण्यासाठी मुक्ताने जो प्लॅन केलेला आहे तो ती सगळ्यांना सांगते. इंद्रा म्हणते अच्छा असा प्लॅन आहे काय, मग सागराला का नाही सांगितलं? मुक्ता म्हणते सागरला काहीही सांगायचं नाहीये, हा प्लॅन फक्त आपल्यात असेल. मी सावनीची अॅनिव्हर्सरी तर साजरी होणं देणार नाहीये, पण तिला कसा धडा शिकवता येईल त्याच्याबद्दल माहिती घेणार आहे. त्यामुळे तुम्ही कुणीही काळजी करू नका, ही अॅनिव्हर्सरी नाही, हा सावनीला धडा आहे. यावरती लकी म्हणतो वहिनी मला तर वाटत होतं की डॉक्टर नेहमी सिरियसच असतात, डॉक्टर कधीतरी असं काही करतील खरंच मला वाटलं नव्हतं. म्हणजे वहिनी तू डॉक्टर असून जाम धमाल करतेस. यावरती मुक्ता म्हणते मग काय डॉक्टरला काय सिरियसपणा असतो का, डॉक्टर पण काही करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेला बुके ऑर्डर करत होती ना सावनी, मी स्वतः ऐकलेलं आहे. मी सावनीच्या रूममध्ये जात होते तेव्हा ती सांगत होती की एक बुके या या ॲड्रेसवरती पाठवा कोळ्यांच्या एकशे एक मध्ये, आणि त्याचप्रमाणे त्याच्यावरती लिहा की सागर आणि सावनीची अॅनिव्हर्सरी. हे मी सगळं ऐकलं आणि त्याच वेळेला मी हा प्लॅन केला होता. मला माहिती होतं की सावनीचा बुके येणार आहे आणि सावनी या सगळ्यामध्ये आदित्य समोर नाटक करायचं आहे. मग मी सुद्धा सावनीच्या नाटकाला तोडीस तोड देण्यासाठी हा सगळा प्लॅन केलाय. आता सावनीला समजेल की आपल्याच प्लॅनमध्ये ज्या वेळेला ती अडकेल ना त्यावेळेला कशी तोंडावर पडेल, पण सध्या मला सागर सोबत बोलायला पाहिजे असं म्हणत मुक्ता सागरला समजवण्यासाठी आता इकडे आलेली असते. पण सागर खूपच चिडलेला असतो आणि मुक्ता त्याला समजवत असते, ऐका ना सागर, मला जे काही बोलायचं आहे ते नीट ऐकून घ्या. सागर म्हणतो बास झालं, अहो तुमचं काय चाललंय, इतका चांगुलपणा कोण दाखवत असतं, म्हणजे हा चांगुलपणा तुमच्या अंगाशी एक दिवशी नाही आला तर मला सांगा. म्हणजे कसं आहे ना, नाव काय आहे तुमचं, मला तुमचं नाव तरी सांगा. यावरती मुक्ता सांगते ऐका ना. सागर म्हणतो ते काही सांगू नका, तुमचं नाव काय इतकंच मला सांगा. यावरती मुक्ता म्हणते माझं नाव आहे मुक्ता सागर कोळी. यावरती मग मात्र सागर म्हणतो मग आता हा सागर कोळी तुमचं नावाच्या पुढे नाव लावतो, मग या सगळ्यामध्ये तुम्ही काय करताय, तुम्ही ते नावाची हे न करता सवतीसोबत आता मात्र अॅनिव्हर्सरी साजरी करताय. यावरती मुक्ता म्हणते अरे बापरे, ऑगस्टच्या महिन्यामध्ये ऑक्टोबरचा पारा इतका चढलाय, बघू बघू असं म्हणत मुक्ता थर्मामीटर आणते आणि थर्मामीटर घेऊन ती आता सागरचा ताप चेक करायला लागते. त्यावरती सागर म्हणतो काय चाललंय तुमचं हे, बास करा ना. मुक्ता म्हणते नाही नाही, टेम्परेचर किती वाढलंय हे तर मला पाहायलाच पाहिजे ना. सागर म्हणतो बास झालं, हे तुमचं जरा अति होतंय हा. यावरती मुक्ता सांगायला लागते हे बघा अहो, जे नावाचं तुम्ही मला सांगताय ना तेच नाव न एक छोटी व्यक्ती सुद्धा आहे, ती सुद्धा तुमचं नाव बाप म्हणून मिरवते. यावरती सागर म्हणतो मला माहिती आहे हे सगळं तुम्ही आदित्यसाठी करताय, पण कसं आहे ना, लहान मुलांचा हट्ट सुद्धा किती मर्यादेपर्यंत आपण पूर्ण करायचा हे सुद्धा आपण पाहायला पाहिजे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही मुलाचा किती हट्ट करायचा हे आई वडिलांची जबाबदारी असते, तुम्ही इतकं अति करताय ना आणि त्याला बिघडवताय. मुक्ता सांगते, अजिबात नाही, मी त्याला बिघडवत नाहीये. माझी एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, या सगळ्यामध्ये जर का आपण आदित्यला समजून नाही घेतलं त्याला काय वाटेल, हे घर माझं नाहीये, ही माणसं माझी नाहीयेत आणि या सगळ्यामध्ये हे सगळं घर माझं नाहीये असं त्यांना वाटेल आणि मग तो स्वतःला खूपच एकटा हे करेल आणि त्यामुळे आपण आता या सगळ्यामध्ये त्याची न काळजी घेतली पाहिजे आणि त्यासाठी मी हे सगळं करत आहे. सागर म्हणतो, नाही, तुम्ही कितीही म्हटलात ना तरीसुद्धा मी ही ॲनिव्हर्सरी साजरी करू देणार नाही. मुक्ता म्हणते, सागर आता तुमचं अति झाले हा, माझं म्हणणं फक्त ऐका, या सगळ्यामध्ये ॲनिव्हर्सरी साजरी करण्यामागे सुद्धा एक प्लॅन आहे, तो प्लॅन जर तुम्ही समजून घेतलात ना तर नक्कीच तुम्हाला समजेल की काय मला करायचं ते. असं म्हणत मुक्ता आता सागरला समजवत असते, तरीसुद्धा सागर या सगळ्याला तयार होत नसतो. पण मुक्ताचा प्लॅन असा जबरदस्त असतो की सावनीला तिची लायकी दाखवून तिने कितीही कारस्थानं केली तरी सागर फक्त माझा आहे हे दाखवण्याचा प्लॅन असतो. फायनली सागरला तो पटतो आणि सागर या ॲनिव्हर्सरीसाठी तयार होतो. त्यानंतर सागरने मुक्तासाठी खूपच छान डायमंडचे झुमके आणलेले असतात. मुक्ता सुंदरपैकी तयार होते आणि आता सागर मागून येतो आणि ह्या बघा ह्या बघा इयरिंग असं म्हणत तो कानात घालतो. मुक्ता म्हणते, इतक्या महागड्या इयरिंग आणायची काय गरज होती? यावरती सागर म्हणतो, माझ्या सुंदर बायकोसाठी सुंदर इयरिंग आणलेले आहेत, छानपैकी घाला आणि तयार व्हा. यावरती मुक्ता म्हणते, सागर अहो एवढ्याशा पार्टीसाठी इतक्या सुंदर इयरिंग, एवढ्या डायमंडच्या महागड्या इयरिंग का आणल्यात? यावरती सागर म्हणतो, ज्याप्रमाणे या इयरिंग एक्सपेन्सिव्ह आहेत ना, तुम्ही सुद्धा माझ्यासाठी तितक्याच एक्सपेन्सिव्ह आहात आणि हे तुमचा अधिकार आहे. असं म्हणत सागर आता इकडे मुक्ताला त्या इयरिंग देतो आणि त्यानंतर मुक्ता त्या आनंदाने घालते. पार्टीमध्ये मुक्ता आता सगळ्यांच्यापेक्षा सुंदर दिसणार असते. सुंदर साडी, सुंदर इयरिंग असं घालून मुक्ताने सावनीचा असा माज जिरवणार असते. कारण पार्टी जरी सावनी आणि सागरच्या ॲनिव्हर्सरीची असली तरी ही पार्टी होणार असते मुक्ता आणि सागर यांच्या नात्याची. मुक्ता आणि सागर यांच्या नात्याची गोड सुरुवात या पार्टीने होणार असते आणि सावनीचा माज पूर्णपणे उतरणार असतो.